36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी आणि तोरणाळे येथून राष्ट्रीय महामार्ग वाहतो. महामार्ग बनलाय जनतेच्या सुविधांसाठी, परंतु जेव्हापासून महामार्ग बनला आहे तेव्हापासून अनेकदा महामार्गावर अपघात घडले असून या अपघातामध्ये लहान आणि तरुणांची जीवितहानी झाली आहे. कारण देऊळगाव गुजरी आणि तोरणाळे येथून पूर्व पश्चिम वाहत असलेल्या महामार्गाच्या दोन्ही बाजूनं गाव, वस्ती, शेती, शाळा असून महामार्गावर कुठेही गतिरोधक नसल्यानं नेहमीच अपघात घडत आहे. यापुढे होणारे अपघात रोखण्यासाठी उपाययोजना आणि योग्य त्या ठिकाणी गतिरोधक बनवून यावेत म्हणून त्यामुळे केंद्रीय ग्राहक संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट मिर्झा जावेद बेग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष संजय जटाळे आणि तालुकाध्यक्ष कृष्णा पाटील यांच्या हस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग आणि तहसील कार्यालय जामनेर यांच्याकडे निवेदन देण्यात आलं असून आमच्या गावामध्ये या अगोदर अनेक वेळा छोट्या मोठ्या वाहनांच्या अपघातामध्ये जीवितहानी घडली आहे. त्यामुळे होणाऱ्या अपघाताला आळा घालण्यासाठी आमच्या गावाला योग्य त्या ठिकाणी गतिरोधक बनवून द्यावे, अन्यथा यापुढे होणारे अपघात केवळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळेच होतील असं निवेदनातून म्हटलंय. तसेच यासाठी संबंधित विभागाच्या वरिष्ठांकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.